उद्या अतिक्रमणावर उगारणार बुलडोझर. दिग्रसच्या अतिक्रमणधारकांनी स्वतः अतिक्रमण हटवून सहकार्य करावे, मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांचे आवाहन. अतिक्रमण हटाव मोहिमेसाठी पोलिसांचा राहणार तगडा बंदोबस्त. दिग्रस नगर परिषदेच्या वतीने उद्या दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता पोलीस बंदोबस्तात नगरपालिकेच्या मालकी जागेवर अतिक्रमण करून थाटलेल्या दुकानावर बुलडोझर चालवून अतिक्रमण हटविण्यात येणार असल्याची माहिती व आवाहन नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांनी केले आहे. तेव्हा अतिक्रमणधारकांना स्वतः केलेले अतिक्रमण हटवून सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे. बऱ्याच वर्षापासून असलेले अतिक्रमण हटविण्यासाठी नगरपालिका सज्ज झाली आहे. अनेक वेळा अतिक्रमण हटविण्यासाठी अतिक्रमणधारकांना नोटीस बजावल्या होत्या, परंतु तरीही अतिक्रमणधारकांनी अतिक्रमण करून थाटलेले दुकाने हटविण्यात आले नव्हते. तेव्हा उद्या दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अतिक्रमण मोहीम राबवून जुना दारव्हा रोड, तहसील कार्यालय, वाल्मिकनगर, श्री घंटीबाबा मंदिर परिसर, आर्णी नाका, छत्रपती संभाजीनगर बाजार लाईन, कमांड गेट, शंकर टॉकीज, छत्रपती शिवाजी महाराज चौक, भीमनगर, नवीन बसस्टँड परिसरासह इतरही ठिकाणी बुलडोझर व पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण हटविण्यात येणार आहे. या मोहिमेत नगरपालिका मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत, पोलीस निरीक्षक शिवानंद वानखडे, नगरपालिकेचे गोपाल गवडे, इरफान खान, योगेश दुधे, अश्विन इंगडे, कुंदन खोडे, सागर शेळके, सरकुंडे, खडसे, शिवरकर, तोमरसह सर्व अधिकारी, कर्मचारी व पोलीस बांधव उपस्थित राहणार आहे. तरी अतिक्रमणधारकांनी स्वतः आपले असलेले अतिक्रमण हटवून सहकार्य करावे असे आवाहन मुख्याधिकारी डॉक्टर अतुल पंत यांनी केले आहे.
दिग्रस लाईव्ह संपादक अमीन कलरवाले, सहसंपादक किशोर कांबळे, दिग्रस, जिल्हा यवतमाळ यांची रिपोर्ट. आजच आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.